प्रिय मनीषा, आपल्या लग्नाला पंचवीस वर्ष झाली. आज सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मी तुला रात्री हा व्हिडिओ जाहीर सोशल मीडियावरून टाकत आहे. कोणत्याही नवरा बायकोमध्ये वाद होतात, कुटुंबात वाद होतात, हा वाद विषय वेगळा आहे. अनेक लोकांचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केले, अनेकांचे कुटुंबांचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केले, पण आपण कधी विषय बाहेर आले नाही. परंतु आता या जगातून माझी जाण्याची वेळ झालेली आहे. आणि मनशक्ती केंद्रापासून ते शरद पवार आणि उद्धव ठाकरेपासून मुंडे आणि गुंड नातेवाईक या लोकांनी काय काय हाल केले आपले, हे सगळं तुझ्यासमोर आहे, जगासमोर आहे. खरं म्हणजे मला अशा पद्धतीने मारलं गेलं आहे, संपवलं गेलं आहे की माझा आवाज कधी बाहेर येऊच नाही. परंतु मी सर्वाईव्ह झालो, टिकलो, तुला वाचवलं, तुला माइंड पॉवर दिली, तुझा ब्रँड तयार केला, तुला शिकवलं, घरदार उभी करून दिले, पैसे दिले, सपोर्ट दिला. मी असं नाही म्हणत की माझ्यामुळे तुझं नुकसान नाही झालं किंवा तुझ्यामुळे माझं नुकसान झालं नाही, हा विषयच नाही आहे. विषय असा आहे की आपल्याला मारण्याचे प्रयत्न कसे झाले आणि का झाले आणि एवढ्या मोठ्या लोकांनी काय केलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात काय केले. आणि मग पुढे काय झालं की मागील दोन वर्षामध्ये तुझ्या नातेवाईकांनी जो छळ केला माझा तुझ्यामार्फत, तो आता मला सहन होणं शक्य नाही. तरीसुद्धा माझा मृत्यू झाला, आत्महत्या झाली, काही जरी झालं आज रात्री, तरी मी तुला जबाबदार धरत नाही आहे. परंतु याचबरोबर हेही खरं आहे की दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा हल्ला झाला दिल्लीवर, तर मी तुला पंतप्रधान कार्यालयात लिहून दिलं होतं की आता मला डॉक्टर मनीषा जोशींचं संरक्षण करणं शक्य नाही, माझी ती क्षमता नाही. त्याच्यानंतर मी सहा वर्ष तुझं संरक्षण केलेलं आहे, आता मी तुझं संरक्षण करू शकत नाही. जेव्हा शरद पवारांचा एक कोटीचा प्रपोजल आपण नाकारला तेव्हापासून किंवा उद्धव ठाकरेंच्या काळापासून जेव्हा तुझं मंगळसूत्र चोरलं गेलं दहशतीने, संजय नहार वगैरे, तेव्हापासूनच तुला आणि मला वेगळं करण्याचे प्रयत्न चाललेले आहेत. अत्यंत घाणेरडे विकृत कारस्थान झालेली आहेत, जी आज राजकीय नेत्यांच्या महिलांना, मुलींना, बायकांना, पुढील पिढीला जेव्हा कळेल तेव्हा ते राजकीय नेत्यांचा काय कार्यक्रम करतील, किती थुंकतील, ते पुढचा विषय आहे. पण आपली वीस वर्षे बावीस वर्षे सगळी गेली आणि एकदा घरदार उद्ध्वस्त झाल्यानंतर मग बदनामी, बरबादी, भीक मागणं, मग आपले दोष, आपल्याबद्दलची माहिती, पद्धतशीर खच्चीकरण केलं गेलं. परंतु या सगळ्या काळामध्ये मी तुला घेऊन फिरलो, तुला सांभाळलं, तुझं आरोग्य जे काही मला करता येत होतं, मला झेपण्याच्या पलीकडं सगळं मी केलं. पण आता मला शक्य नाही, मी तुझं संरक्षण करू शकत नाही. तर आज रात्रीपासून तू तुझ्या स्वतःच्या बळावर आहेस. कृपया मला छळ करू नको, मला त्रास देऊ नको, शाब्दिक टोमणे वगैरे मारू नको. तुझ्या नातेवाईकांना तू दोन वर्षात कंट्रोल करायला पाहिजे होतं. मी माझ्या नातेवाईकांना कंट्रोल केलेला आहे, परंतु तुझ्या नातेवाईकांनी जो छळ केला, शेजाऱ्यांनी जो छळ केला, आता त्यातून मला सस्टेन होणं शक्य नाही. मी डायबिटिक पेशंट आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, सगळं लुटलं गेलेलं आहे, मी अन्न घेऊ शकत नाही, झोप येत नाही, औषधांवर मला जगायची इच्छा नाही. अशा परिस्थितीमध्ये मी तुझं संरक्षण करू शकत नाही, मला माफ कर. बेस्ट लक, तुला दीर्घायुष्य आहे, आनंदी आयुष्य आहे, माझी शक्ती तुझ्या मागे.